bhandara जिल्ह्याच्या लाखणी तालुक्यातील मांगली बांध येथे अज्ञात चोरांनी सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण 60,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी पालांदूर पोलिसांनी गुन्हा दाखल करीत जगदीश महादेव रणदिवे वय 28 वर्ष आणि ओमप्रकाश मारुती मडावी वय 49 वर्ष यांना संशयित आरोपी म्हणून पोलीस ठाण्यात आणले होते. मात्र जगदीश रणदिवे हा भूक लागल्याचे कारण सांगून पोलिसांना हातावर तुरी देऊन पसार झाला. मात्र पोलिसांना हुलकावणी देणारा चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी अखेर पोलिसांनी गजाआड केली. ही घटना आज 16 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली. सविस्तर असे की चित्रपटामधून आपणास पाहायला मिळाली असेल असा काहीसा प्रकार bhandara जिल्ह्याच्या लाखणी तालुक्यातील पालांदूर परिसरात उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे पालांदूर परिसरातील मांगली बांध येथील अंजू युवराज बांडेबुचे यांच्या घराच्या मागील बाजूच्या खिडकीचे लोखंडी सळाकी तोडून घरात प्रवेश करून दागदागिने व रोख रक्कम असा एकूण 60,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी पालांदूर पोलिसांनी दोन संशयितांना पोलीस ठाण्यात आणण्यात आले. मात्र यातील संशयित आरोपी जगदीश रणदिवे हा भूक लागल्याचे कारण सांगून पोलिसांच्या नजरकैदेतून पळून गेला. ही खळबळजनक बाब लक्षात येताच पोलिसांचे धाबे दणाणले आणि पोलीस खबऱ्यांच्या माध्यमातून पोलिसांना हुलकावणी देणारा चोरीच्या विविध गुन्ह्यातील आरोपी 2 दिवसाअखेर आज मांगलीबांध येथील जंगल शिवारात टोलीराम पुस्तोडे यांना दिसून आला. त्यांनी जंगलात पाठलाग करीत त्याला पकडले आणि लगेच या घटनेची माहिती पालांदूर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत संशयित आरोपी जगदीश रणदिवे यांना गजाआड केला आहे.
इथं चोरी झाली होती, या प्रकरणामध्ये काय सांगाल?
हा, बरोबर आहे. एक मांगली गाव आहे, पोलीस स्टेशन पालांदूर अंतर्गत. तर त्या गावामध्ये श्रीमती अंजू युवराज बांडेबुचे यांच्या घरी 13 ते 14 तारखेच्या रात्रीच्या दरम्यान एक घरफोडी झालेली होती आणि त्याच्यामध्ये एक त्यांचं 10 ग्रॅमचा एक सोन्याचा गोप आणि कॅश 5,000 रुपये असं 60,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. आणि त्यामध्ये पोलीस स्टेशन पालांदूरनी गुन्हा दाखल नंतर आम्ही तपास चक्रे फिरवली तर आम्हाला असं कळालं की जर दोन संशयित आम्ही त्या ठिकाणी आम्हाला नाव निष्पन्न झाले होते, तर त्यामध्ये आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणलं. तर त्यापैकी म्हणजे बोलवलं होतं, तर त्याच्यापैकी एक जो ओम कुमार मारुती मडावी नावाचे होते, तर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देऊन त्याच्याकडे जो चोरीचा जो गोप होता एक सोन्याचा, तो आम्ही त्यांच्याकडून रिकव्हर केलेला आहे आणि त्याला गुन्ह्यात काल अटक झालेली होती आणि त्याचा PCR पण एक दिवस घेतलेला आम्ही. त्यांनी त्याच्या इंट्रॉगेशनमध्ये सांगितलं की त्याच्याबरोबरचा जो चोरी करणारा जो एक सोबती आहे, तर त्याचं नाव जगदीश महादेव रणदिवे म्हणून आहे, वय 30 वर्ष. तर यांनी ती घरफोडी रात्रोला त्या फिर्यादीच्या घरी केलेली होती आणि त्याच्याकडे मुद्देमाल त्याने दिला होता आणि 5,000 रुपये काही त्याच्याकडे पण राहिले असं तो अटक आरोपी सांगतो. तर हा आरोपी जो होता हा काल त्याला पण पोलीस स्टेशनला बोलावलं होतं, परंतु पोलिसांना न बोलता तो निघून गेलेला होता नाश्त्याच्या बहाण्याने आणि फरार होता तो. त्याला अटक केलेली नव्हती आम्ही. तर त्याचा शोध घेत होतो, तो सुद्धा आज आम्हाला सकाळी आज माहिती मिळाल्यावरून आम्ही त्याचा शोध घेतला तर तो आम्हाला त्या मांगली गावाच्या जवळ आम्हाला मिळालेला आहे. तर अशा प्रकारचं ह्या गुन्ह्यामधील दुसरा जो आरोपी फरार होता तो सुद्धा आम्ही याच्यामध्ये ताब्यात घेतला आहे आणि पुढील आम्ही त्याचा अटक वगैरे करून आणि त्याच्याकडचे जे काही पैसे राहिलेले आहे असा जो अटक आधीचा आरोपी सांगतो तर त्याच्याकडचे सुद्धा 5,000 रुपये त्याला विचारपूस करून त्याच्याकडून ते रिकव्हर करून आम्ही त्याला सुद्धा आज न्यायालयात म्हणजे पाठवणार आहोत.